माझा छोटा नातू आहे, एकदम फुल टाइमपास आहे. माझी ती संपत्ती आहे.
आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जरी म्हणत असले की कुटुंब हीच माझी संपत्ती आहे, पण ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नेमकी संपत्ती किती आणि त्यांच्या उत्पन्नाचे मार्ग कोणते किंवा त्यांचा व्यवसाय काय आहे. एकनाथ शिंदे हे ठाणे जिल्ह्यातील कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातून चार वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. दोन हजार एकोणीस सालच्या विधानसभा निवडणुकीवेळी निवडणूक आयोगाला सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांच्याकडे जंगम मालमत्ता सत्त्याण्णव लाख चौदा हजार सातशे दहा एवढी आहे, तर स्थावर मालमत्ता एक कोटी सत्तावीस लाख अठ्ठावन्न हजार सहाशे पंचावन्न रुपये एवढी आहे, तर त्या बांधकामाचा खर्च एक कोटी पंचवीस लाख एवढा आहे. त्याचबरोबर एकनाथ शिंदेंच्या नावे एक रिव्हॉल्वर, एक पिस्तूलसुद्धा आहे. शिंदेंची पत्नी यांच्याकडे पंचवीस लाख मूल्याचं एकोणसत्तर तोळे सोनं आहे. एकनाथ शिंदे यांची एकूण स्वसंपादित मालमत्ता पाच कोटी चौवेचाळीस लाख चौसष्ट हजार सातशे दहा एवढी आहे, तर त्यांच्यावर तीन कोटी वीस लाख चौसष्ट हजार एकशे पंच्याण्णव रुपये एवढे कर्ज आहे, तर त्यांच्याकडे दोन लाख चौसष्ट हजार एवढी रोख रक्कमसुद्धा आहे. शिंदे यांच्या ताफ्यामध्ये एकूण सात गाड्या आहेत. त्यातील गाड्यांची किंमत आहे शेहेचाळीस लाखपेक्षा जास्त. त्यातली एकनाथ शिंदे यांच्याकडे तीन गाड्या आहेत. एकनाथ शिंदे यांच्या नावावर महिंद्रा आर्माडा, महिंद्रा स्कॉर्पिओ आणि महिंद्रा बोलेरो या कार्सचा समावेश आहे, तर त्यांची पत्नी लता शिंदे यांच्या नावावर एक टेम्पो, दोन टोयोटा इनोव्हा, एक महिंद्रा स्कॉर्पिओ आणि एक महिंद्रा बोलेरो या वाहनांचा समावेश आहे. त्याचबरोबर शिंदे यांच्या नावावर साधारण साडेचार कोटी किमतीची दोन घरे आहेत आणि सातारा व महाबळेश्वर येथे शेत जमीन आहे. तसेच शिंदे हे अनेक वर्ष आमदार, मंत्री राहिलेले आहेत. त्यातून मिळणारे उत्पन्न हा एक उत्पन्नाचा मुख्य स्रोत झाला. पण या व्यतिरिक्त त्यांचा व्यवसाय काय, तर ते शिवम एंटरप्राइजेसचे मालक आहेत. त्याचबरोबर शिंदे कन्स्ट्रक्शन या कंपनीच्या मालक एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता शिंदे ह्या आहेत. वेतन, घर मालमत्ता, कंत्राटदार, वाहतूकदार, व्याज उत्पन्न आणि इतर उत्पन्न हे उत्पन्नाचे मुख्य स्रोत आहेत. एकनाथ शिंदे यांच्या पत्नीच्या नावावर स्थावर आणि जंगम मालमत्ता मिळून अडीच कोटींची संपत्ती आहे. स्थावर मालमत्तेच्या बांधकामाचा खर्च सव्वा कोटी रुपये, तर बाजार किंमत चार कोटी अठ्ठ्याण्णव हजार एवढी आहे. लता शिंदेंनी स्वतः मिळवलेली मालमत्ता सहा कोटींपेक्षा अधिक आहेत. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांच्यावर सोळापेक्षा फौजदारी गुन्हे दाखल आहेत. तर मित्रांनो, ही होती एकनाथ शिंदे यांच्या व्यवसायाची आणि उत्पन्नाची माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.